शेतकऱ्यांना माहिती असावी अशी माहिती या व्हिडिओमध्ये पहा. एक क्लोरमेक्वाट क्लोराईडचा उपयोग वाढ नियमन करण्यासाठी केला जातो. दोन एन ए चा उपयोग नैसर्गिक गळ थांबविणेकरिता. तीन जी एचा उपयोग पेशीची संख्या व आकार वाढविण्यासाठी केला जातो. चार नायट्रोबेन्झिनचा उपयोग कळी व फुले काढणेकरिता. पाच टायकंटेनॉलचा उपयोग प्रकाश संश्लेषण वाढविणेकरिता केला जातो. सहा ह्युमिक ॲसिड सहा टक्के याचा उपयोग सुपीकता वाढविणेकरिता केला जातो. सात ह्युमिक ॲसिड बारा टक्केच्या वर पाढ या मुळाची वाढ होण्यासाठी उपयोगी आहे. आठ बायोस्टिम्युलंटचा उपयोग नवीन पाते फुले लागणे व गळ कमी करणे करिता केला जातो. नऊ सूक्ष्म अन्नद्रव्ये हे पिके पिवळी लाल करपा न येऊ देणे, पिकास पोषण देणे करिता उपयोगी आहे. दहा स्टिकर या औषधाचा उपयोग पानावरती औषधी पसरावणे, चिकटविणे, शोषण करणे करिता केला जातो. अकरा अमिनो ॲसिडचा उपयोग हिरवे व कोवळेपणा वाढविणे करिता केला जातो. बारा अँटीऑक्सिडंटचा उपयोग झाडाला तारुण्य वाढविणे करिता केला जातो. तेरा प्रथम अन्नद्रव्ये नन, स्फुरद, पालाश हे होय. चौदा दुय्यम अन्नद्रव्ये हे मॅग्नेशियम, कॅल्शियम व गंधक आहेत. एन पी के हे नत, स्फुरद, पालाश आहेत. एक नऊ एक नऊ एक नऊ हे खत पिकाच्या जोमदार वाढीसाठी उपयुक्त आहे. एक दोन सहा एक शून्य शून्य हे खत फुटवा जास्त येण्यासाठी उपयोगी आहे. एक आठ चार सहा शून्य शून्य हे खत पिकांची रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. एक दोन तीन दोन एक सहा हे खत फुलकळी जास्त येण्यासाठी, फळधारणा जास्त होण्यासाठी महत्त्वाचे आहे. एक शून्य दोन सहा दोन सहा हे खत फळांची साईज वाढवण्यासाठी, फळांची क्वालिटी चांगली होण्यासाठी गरजेचे आहे. शून्य शून्य पाच दोन तीन चार हे खत झाडांची वाढ थांबवून फूल आणि फळांची वाढ जोमदार पद्धतीने करण्यासाठी, फळांची साईज वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. शून्य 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 पाच शून्य हे खत फळांची क्वालिटी सुधारण्यासाठी, फळांचे वजन वाढवण्यासाठी, साईज वाढवण्यासाठी, चांगला रंग येण्यासाठी, टिकाऊपणा वाढवण्यासाठी फायदेशीर ठरते. शेतकरी मित्रांनो, आपणास हे माहीत आहे का? मित्रांनो, आपण वेगवेगळी खते पिकांना देत असतो, पण आपल्याला बऱ्याच खतांचे पिकावर कोणते परिणाम होतात, त्यांचे कार्य काय याची माहिती नसते. म्हणून आज जाणून घेऊया सविस्तर माहिती. विद्राव्य खतांचे कार्य काय आहे पहा. एक नऊ एक नऊ एक नऊ दोन शून्य दोन शून्य दोन शून्य या खतांना स्टार्टर ग्रेड म्हणतात. यामध्ये नात्रामाइड, अमोनिकल आणि नायट्रेट या तिन्ही अंडरस्कोर स्वरूपात असतो. या खताचा उपयोग प्रामुख्याने पिकवाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत शाकीय वाढीसाठी होतो. एक दोन सहा एक शून्य या खतास मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणतात. यामध्ये अमोनिकल स्वरूपातील नत्र कमी असतो, तर पाण्यात विरघळणाऱ्या स्फुरदाचे प्रमाण जास्त असते. नवीन मुळांच्या तसेच जोमदार शाकीय वाढीसाठी तसेच फुलांच्या योग्य वाढीसाठी व पुनरुत्पादनासाठी या खताचा उपयोग होतो.
शून्य पाच दोन तीन चार या खतास मोनोपोटॅशियम फॉस्फेट म्हणतात. यामध्ये स्फुरद व पालाश ही अन्नद्रव्य भरपूर आहेत. फुले लागण्यापूर्वी व लागल्यानंतरच्या कालावधीसाठी हे खत उपयुक्त आहे. डाळिंब पिकामध्ये फळांच्या योग्य पक्वतेकरिता तसेच सालीच्या आकर्षक रंगासाठी हे खत वापरले जाते. एक तीन शून्य चार पाच यास पोटॅशियम नायट्रेट म्हणतात. यामध्ये नत्राचे प्रमाण कमी असून पाण्यात विद्राव्य पालाशचे प्रमाण अधिक असते. फुलोऱ्यानंतरच्या अवस्थेत व पक्व अवस्थेत या खताची आवश्यकता असते. अन्ननिर्मिती व त्याच्या वहनासाठी हे खत उपयोगी आहे. या खतामुळे पाणी कमी असताना पिके तग धरू शकतात. शून्य शून्य पाच शून्य या खतास पोटॅशियम सल्फेट म्हणतात. पालाश बरोबरच या खतामध्ये उपलब्ध सल्फेट भुरी सारख्या रोगाचेही नियंत्रण होऊ शकते.
मित्रांनो, थरू बॅलन्स.